Shivaji महाराजांची तलवार जर सोन्याची असू शकते तर वाघनख पण सोन्याचंच असलं पाहिजे. ही नक्की आहे, हा खजाना आहे, हा चौक आहे, याला परस म्हणतात, याला मुस्कळ म्हणतात, याला गज म्हणतात, ही कटोरी, हे कूट.
प्रत्येक पार्टची माहिती असणं गरजेचं आहे. नुसतं शस्त्र पाहून ते कळत नाही.
खूप रेअर आहे, गेंड्याच्या कातडीची ढाल मिळत नाही, ही त्यातली एक.
नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी तुमचा सहप्रवासी मिलिंद भोसले, Mi Vatsaru तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन आणि वेगळ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. वेगळा ह्यासाठी आत्तापर्यंत आपण अनेक ऐतिहासिक ठिकाणे पाहिली, जुनी मंदिरे पाहिली, तसेच गडकिल्ले पाहिले, परंतु शिवकाळामध्ये तयार होणारी हत्यारं, शस्त्र यांचा वापर कसा व्हायचा, ती हत्यारं कोणती होती याविषयी आपल्याला या व्हिडिओमधून जाणून घ्यायचं आहे. मंडळी, महाराष्ट्र महाराष्ट्र ही कलाकारांची भूमी, क्रांतिकारकांची भूमी, संतांची आणि वीरांची भूमी. परंतु ह्याच भूमीला शेकडो वर्षापूर्वी मुघलांच्या कचाट्यामधून सोडवण्यासाठी असं कोणी हवं होतं जे महाराष्ट्राला स्वराज्य म्हणून जन्माला घालेल. आणि असे क्रांतीसूर्य आई जिजाऊंच्या पोटी आणि सह्याद्रीच्या कुशीमध्ये जन्माला आले. त्यांचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज. खरं पाहिलं तर माँसाहेब जिजाऊ नसत्या तर मराठ्यांच्या पराक्रमाला अंकुर फुटलाच नसता. म्हणून माँसाहेब जिजाऊ ह्या परमेश्वराच्या साक्षात मूर्ती आहेत, तर छत्रपती शिवाजी महाराज हे परमेश्वराच्या कीर्ती आहेत.
नमस्कार, मी महेश पवार, हे माझे सहकारी अजय शिंदे. आम्ही चार दिवसांचं शस्त्र प्रदर्शन लाल महालात भरवलेलं आहे. तर आम्ही काही तुम्हाला शस्त्रांची माहिती देऊ. हा दांडपट्टा आहे, ॲक्च्युली याला पट्टाच म्हणतात, दंड आणि पट्टा म्हणून दांडपट्टा म्हणतात. याला खोबळा म्हणतात. आणि हे पान आहे पट्ट्याचं. हे दुधारी शस्त्र असतं, याच्यामध्ये नाळ असते, ह्याला स्ट्रेंथनेस यावी म्हणून मागे कडी असते आणि धरायला आतमध्ये हँडल असतो, त्याला बाजूला रिबीट असतात. हे दोन, हे चांदीचे रिबीट आहे, याला इथून हात टाकला जातो आणि पकडला जातो. हे साधारण पाच साडेपाच फुटाचा पट्टा असतो.
हा असा पकडला जातो. हे मुठीचं आणि कोपऱ्यापर्यंत जे हात आहे आपला त्याचं हे रक्षण करतं. म्हणजे तुमचा घाव जरी बसला याच्यावर तरी तुमच्या हाताला काही होत नाही. बाकी नंतर आपल्याला जे लढायचं असतं ते ह्या हे जे ब्लेड आहे त्याच्यावरूनच. आणि पट्टा नेहमी जो फिरतो तो खांद्यातून फिरतो,
अच्छा, मूड नाही झालं.
तो मुठ मूठ फिरणार नाही, कोपरा पण फिरणार नाही. त्यामुळे तुमचे खांदे मजबूत असावे लागतात. दोन जर पट्टे घेतले, पाच पाच दहा आणि प्लस आपलं हे सहा, म्हणजे टोटल वीस फुटाचं कव्हर करतं हा एरिया.
हम्म.
त्यामुळे दहा धारकरी, त्याच्यावर एक भारी पट्टेकरी. ही धोप कर्नाटकी धोप किंवा मराठा धोप म्हणतात हिला. हिंदीमध्ये फिरंगा पण म्हणतात किंवा मराठीत पण फिरंगा म्हणतात आणि इंग्लिशमध्ये हिला हिंदू बास्केट हिल्ट सॉर्ड किंवा मराठा बास्केट हिल्ट सॉर्ड असंही म्हटलं जातं. ही एक चार फुटाची धोप आहे.
हम्म.
महाराजांच्या हातात नेहमी जो फोटो किंवा त्या समकालीन किंवा नंतर महाराजांचे जे चित्र काढलेले आहेत, महाराजांच्या हातात तुम्हाला नेहमी ही एक तलवार बघायला मिळेल. महाराजांच्या तीन तलवारी होत्या, तुळजा, भवानी आणि जगदंबा. जगदंबा तलवार आता तिकडे लंडनच्या प्रायव्हेट कलेक्शनमध्ये, ते म्युझियममध्ये नाही आहे ती तलवार.
अच्छा.
आणि एक जी आहे तलवार तु भवानी, ती जलमंदिरमध्ये.
हम्म.
तर हे त्या पद्धतीतलीच एक ही तलवार आहे. ह्याला मी तुम्हाला नावं सांगतो की ह्या तलवारींना किंवा हे जे पार्ट आहेत त्याला काय काय नाव आहेत आणि किती नाव आहेत ते मी तुम्हाला सांगतो.
हम्म.
याला टोक म्हणतात.
हम्म.
इथपर्यंत ही दुधारी असते तलवार, एवढ्या पार्टपर्यंत. याला पेटा म्हणतात. हा पिपळा झाला पूर्ण इथपर्यंत. ही पाठ, हे धार, ही दोन नाळी, एक दोन तीन, तीन नाळी तलवार आहे.
तर नाळींचा काय उपयोग होतो?
नाळी स्ट्रेंथ स्ट्रेंथ असावी, कारण ही स्ट्रेट धोप आहे. ही मारताना भोकसताना बेंड होऊ नये म्हणून नाळा असतात तलवारीवर.
अच्छा,
ही नक्की आहे, हा खजाना आहे, हा चौक आहे, याला परज म्हणतात, याला मुस्कळ म्हणतात, याला गज म्हणतात. ही कटोरी, हे फूल, त्याचप्रमाणे हे ठोले, इथे अडकवायला कडी असते, त्याला होल आहे. याच्यामध्ये जो पार्ट असतो याच्या आतमध्ये त्याला दुमाला म्हणतात. आणि हे जे पात आहे त्या पात्याचा शेवट इथे दिसतो तुम्हाला.
म्हणजे एक सलग असतं ते.
हा, याच्यामध्ये गादी असते जेणेकरून घाम येऊन निसटू नये, प्लस हाताला लागू नये तलवार. आपल्याच हाताला कधी कधी लागते तलवार पकडल्यानंतर, कारण मेटल आहे, त्यामुळे आतमध्ये गादी असते. त्याला दस्तानी असतात, दोन रिबीन असतात म्हणजे दस्तानी, आणि याला मुस्कळ असते वरतून बांधलेली, जेणेकरून हातातनं ती निसटत नाही.
मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही तलवारी फक्त चित्रामध्ये पाहिल्या असतील, परंतु तलवारीला किती नावं असतात, म्हणजे प्रत्येक पार्टला, या भागाला किती नावं आहे हे आपल्याला आज समजलेलं आहे. जवळजवळ वीस ते बावीस नावं आहेत प्रत्येक पार्टला. म्हणजे शस्त्र समजून घेताना तुम्हाला प्रत्येक पार्टची माहिती असणं गरजेचं आहे. नुसतं शस्त्र पाहून ते कळत नाही, तर त्यातले प्रत्येक पार्टची तुम्हाला माहिती असेल तर त्याचं महत्त्व आणि त्याचा जो वापर आहे तो कळतो.
हे सोन्याचं फूल आहे. ही जी ढाल दिसते तुम्हाला, ही गेंड्याच्या कातडीची ढाल आहे. पूर्वी पूर्वी कातड्यांचीच म्हणजे स्किनचीच ढाल व्हायच्या पूर्वी, त्यानंतर मेटलच्या आल्या, कारण स्किन अवेलेबल इझिली व्हायचं.
हो.
एखादा प्राणी मारला किंवा मेलेला मिळाला की त्याच्या स्किनच्या या ढाली बनायच्या. म्हशीच्या, हत्तीच्या, उंटाच्या, गेंड्याच्या, रेड्याच्या, रानगवा त्याच्या स्किनच्या किंवा कातड्यांच्या ढाली पूर्वी बनायच्या.
कासवाच्या पाठीच्या.
इवन कासवाच्या पाठीच्या पण ढाली पूर्वी बनायच्या. आता ही जी खूप रेअर आहे, गेंड्याच्या कातडीची ढाल मिळत नाही, ही त्यातली एक ढाल आहे. आता तुम्ही म्हणाल की हे कशावरून कळतं की ही गेंड्याच्या कातडीची ढाल आहे, तर ह्याला जर आरपार बघितलं आपण, ते आता होणार नाहीये.
बरोबर. हो.
ह्याला लाईट आहे ना, जर आरपार आपण सोडली म्हणजे बॅटरी टॉर्च जर लावली तर ती लालसर दिसते. हा जो पार्ट आहे लालसर दिसतो. आता याच्यावरनं थोडं हे आहे सगळं केमिकल वगैरे लावून आपण याला प्रिझर्वेटिव्ह लावून हे करतो, कारण हे खूप वर्षांचे असतात, गंजतात, खराब होतात.
पण ती लोखंड एवढी स्ट्रॉंग असते का पण?
हो हो, त्याला सहसा ह्या फुटत तुटत नाही. त्याच्या वार कितीही वार झाले तरी ह्या फुटत नाही. आणि नंतर मग मेटलच्या ढाली आल्या, मग त्या पितळेच्या, तांब पितळ मिक्स किंवा लोखंडी किंवा पोलादी. हे चार नखी वाघनख आहे. हे उजव्या हातातलं वाघनख आहे, डाव्या हातातलं पण येतं. हे जर असं बंद केलं आणि याच्यावर सोन्याचं, चांदीचं, हिऱ्यांचं काम असायचं पूर्वी.
हम्म.
आता हे माझा हात मोठा असल्यामुळे हे पूर्ण जात नाही. हे अंगठीच्या जागी हा हा भाग इथे येतो.
ओके.
असं जर बंद केलं तर एखाद्याला वाटेल अंगठ्या घातल्यात, त्यामुळे ह्याला छुपे शस्त्र म्हणतात.
अंगठा घातलेलं.
हे सेकंडरी वेपन आहे.
हम्म.
प्रायमरी वेपन तुमची ढाल आणि तलवार.
चांगलं.
तर हे छुपे शस्त्र आहे. ह्याला ह्याच्यामध्ये नख्या भरपूर असू शकतात किंवा कमी असतात. एक नखी एक नखीपासून नऊ बारा नख्यांपर्यंत वाघनखं आहे किंवा आढळतात.
हम्म.
शिवाजी महाराजांचं जे वाघनख आहे ते चार नख्यांचं होतं. जे आता लंडनवरून आले ते शिवाजी महाराजांचं वाघनख नाही आहे. त्यांच्या जे प्रताप सिंह राजे भोसले जे आहेत त्यांनी ते वाघनख ग्रँड डफला जे रेसिडेन्सी होते अठराशे अठरा नंतर साताऱ्यामध्ये, त्यांना ते गिफ्ट केलं होतं.
हम्म. हम्म. अच्छा.
त्याने त्याच्या मुलाला गिफ्ट केलं, त्याने त्याच्या मुलाला गिफ्ट केलं. त्या त्या जो नातू होता ग्रँड डफचा नातू, त्याने ते ब्रिटिश म्युझियममध्ये अठराशे पंच्याऐंशी का शहाऐंशी दरम्यान ते तिथं गिफ्ट केलेलं.
हम्म. अच्छा.
आणि ते जे वाघनख दिसतं ते ते आहे,
मग सध्या सरकार म्हणतंय ते वाघनख परत आणायची
ते शिवाजी महाराजांचं नाही आहे.
नाहीये.
नाही, शिवाजी महाराजांचं वाघनख एवढं साधं सुधं असू शकत नाही.
नाही. ओके.
शिवाजी महाराजांची तलवार जर सोन्याची असू शकते तर वाघनख पण सोन्याचंच असलं पाहिजे.
मित्रांनो, दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी म्हणजे गुरुवार सप्तमी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचं पोट ज्या हत्यारांनी फाडलं होतं तीच ही वाघनख.
आपल्याकडे तबर किंवा कुऱ्हाड, म्हणजे आपण नॉर्मली कुऱ्हाड म्हणून माहिती आहे, तबर हा शब्द बऱ्याच जणांना माहीत नाही आहे. ह्या अंतर्वक्र ह्या पात्याच्या कुऱ्हाडी आहेत, आतमधनं वक्र आहेत त्या.
अच्छा.
ह्या बळी देण्यासाठी किंवा पूर्वी पाय तोडण्यासाठी, घोड्यांचे हत्तीचे पाय तोडण्यासाठी या कुऱ्हाडी वापरल्या जायच्या.
अच्छा.
पण आता सध्या तरी ह्या कुऱ्हाडींचा वापर होत नाही. पण थोड्या त्याच्या म्हणजे इंग्रजांच्या काळात वगैरे बळी देण्यासाठी वगैरे ह्या कुऱ्हाडींचा वापर व्हायचा.
हो हो हो.
त्याला तबर म्हणतात. ही फरशी आहे, फरशी कुऱ्हाड ही. आणि ह्या नॉर्मल अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या कुऱ्हाडी आहेत. हे माडू हे शस्त्र आहे, काळवीट किंवा ब्लॅक बक म्हणतो आपण, त्याच्या मेलच्या शिंगाचं हे हत्यार आहे. इथे दोन्ही साईडला कॅप असतात, याला इथे मध्ये पकडायचं. पंचिंग डॅगर, जसं आपण खंजीर किंवा कट्यार म्हणतो, फक्त भोकसण्याचं हत्यार आहे हे, वार होत नाही, भोकसायचं आणि मारायचं. याला पुढे कॅप असतात पोलादी, त्याला टोकं असतात, त्याला कधी कधी विष प्रयोग केलेला असतो जेणेकरून इम्पॅक्ट लवकर व्हावा, की समोरचा माणूस लवकर मरावा म्हणून त्याच्यावर विष प्रयोग कधी कधी केलेला असायचा. त्याच्या हे काळविटाचं शिंग आहे, हे वेगळ्या हरणाचं शिंग आहे. आणि याचा जो हँडल दिसतो हे पण हरणाचं शिंगच आहे. स्पॉटेड डिअर ज्याला आपण चितळ म्हणतो, त्याच्या मेलचं हे हँडल आहे.
हम्म हम्म
हे खंजराली आहे, याच्यावर तुम्ही बघाल याच्यावर शंकर आहे आणि पलीकडे पार्वती आहे.
हम्म
ते आता पॅनलला लावल्यामुळे दिसणार नाहीये. शंकर पार्वती दोन्ही साईडला. हे पेशकब्ज आहे, त्याला आयवरी आहे म्हणजे हस्तिदंत आहे, त्याचं हँडल आहे दोन्हीला सुद्धा.
हम्म.
हे आपण जास्त वापरलेलं नाहीये.
हम्म.
पठाण, रोहिले ह्या लोकांनी जास्त वापरलेलं हत्यार आहे, म्हणजे अफगाण किंवा पाकिस्तान साईडचे.
हम्म, हम्म. छोटं हत्यार नाही.
आपण कट्यारी जास्त वापरले, त्यांनी कर्द आणि हे पेशकप जास्त वापरले. बंदुका दिसतात ह्याला ठासणीच्या, म्हणजे मराठीमध्ये ठासणीच्या बंदुका म्हणतो आपण. हा जो रॉड आहे हा बाहेर निघतो. ही बारूददाणी, याच्यामध्ये गन फ्लॅक्स म्हणजे गन पावडर असते, ही याच्यात ओतायची, ही अशी उभी करून, म्हणजे तो जो पार्ट दिसतोय दस्ता त्याच्यावर ती उभी करायची, हा पार्ट वर येईल, हा रॉड काढायचा, याच्यामध्ये बारूद टाकायचा.
खाली आहे.
बारूद टाकल्यानंतर हा जो पार्ट दिसतोय याने ती ठासायची, म्हणून आपण ठासणीच्या बंदुका म्हणतो. मग याच्यामध्ये शिशाच्या लीड म्हणजे गोळ्या असतात छोट्या, त्या टाकून, हा गोळ्या छर्रे वेगळे एकदम लहान साईज आहे, हे प्रॉपर असे गोळे असते, ते टाकून त्याच्यावर चिंदी टाकायची छोटी कापडी किंवा हे, आणि ती पुन्हा ठासून आहे ना त्याच्यामध्ये बारूद ओतला जायचा थोडा, आणि मग तो हा जो ट्रिगर आहे हा मागे ओढून आहे ना इथे पुन्हा कॅप यायची, कॅप याला, मग हा चाप ओढला की ते गोळ्या बाहेर निघायच्या इथून.
चरे. हम्म, हम्म. ओके. हम्म. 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 ओके. पण शिवकाळामध्ये ह्या हत्याराचा पूर्ण जास्त वापर नव्हता ना होत?
नाही, ह्या ब्रिटिशकालीन आहेत. महाराजांच्या काळाच्या वेळेस त्या मॅचलॉक पद्धतीच्या असायच्या.
पण त्या काळात पण बंदुक्या होता.
त्यावेळेस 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 हे नसायचं, इथं एक पेटती हे असायची, दोरी असायची, पण त्याचा ठराविक काळापुरताच वापर व्हायचा, कारण पाण्यामध्ये भिजली किंवा पावसामध्ये त्याचा वापर होत नव्हता.
हो. अच्छा.
त्यामुळे मग नंतर डॉजलॉक आल्या किंवा फ्लिंट लॉक, त्याच्या याच्या जागी गारगोटीचा दगड असायचा, तो स्पार्क होऊन मग ते निघायचं.
हम्म, हम्म. ओके.
त्याच्यानंतर कॅप लॉक आल्या, आणि कॅप लॉक नंतर मग ह्या सगळ्या मजल लोड आहेत, याला मजल लोड गन्स म्हणतात, कारण पुढून लोड करायचे असतात.
आपल्या सर्वांच्या वतीने शिवसह्याद्री सांस्कृतिक प्रतिष्ठान तसेच अजय भाऊ शिंदे आणि महेश भाऊ पवार यांचे मी विशेष आभार मानतो, कारण त्यांच्यामुळेच आपल्याला हा शिवकालीन तसेच पुरातन शस्त्रांचा खजिना पाहायला मिळाला आणि त्यांनी दिलेल्या सखोल माहितीमुळे आपल्या ज्ञानात अत्यंत महत्त्वाची भर पडलेली आहे. खात्री आहे की तुम्हाला ही शिवकालीन हत्यारं आणि शस्त्र नक्की आवडले असतील. आवडले असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया एका नवीन वळणावर, नवीन प्रवासात आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.